पण मला वाटतं भारतीय जनता पार्टीच्या पहिल्या कार्यक्रमाला आला असाल असं मला वाटतं. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी बऱ्याच दिवसापासून विशाल परब आणि त्यांचे सहकारी यांनी रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा या माध्यमातून आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा 17 सप्टेंबरला वाढदिवस असतो, एक महिनाभर असा सेवाभावी कार्यक्रम करायचा आहे. त्यांनी ते मला येऊन भेटले आणि मला त्यांनी हे सांगितलं. मी त्यांना सांगितलं की मी नक्की या कार्यक्रमाला येईन. प्रत्येक कार्यक्रमाचा आणि कार्यक्रमाच्या माध्यमातून राजकारणाचा वास घ्यायचा नसतो. आपल्याला सर्वांना माहीत आहे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, आदरणीय आमच्या सर्वांचे नेते देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये आम्हाला सर्वांना महायुतीचा मुख्यमंत्री महाराष्ट्रात करायचा आहे. आणि महायुतीचा मुख्यमंत्री करत असताना आम्हाला या सर्व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीला आवश्यक असणारे सर्वच्या सर्व आणि महायुतीच्या मुख्यमंत्र्याला मुख्यमंत्री होण्याचं आवश्यक असणारे आमदार हे निवडून आणायचे आहेत. त्यामुळे आदरणीय अमितजींनी पुण्यामधल्या अधिवेशनामध्ये ऑलरेडी डिक्लेअर केलं आहे की महायुतीचाच आणि महायुतीच्याच माध्यमातून यानंतरच्या विधानसभांच्या निवडणुका होतील. या संदर्भातले सर्व निर्णय जे आहेत ते वरिष्ठ पातळीवरती होत असतात. आमच्यासारखे छोटे कार्यकर्ते हे या सर्व प्रक्रियेचा एक भाग असतात आणि या सर्व प्रक्रियेमध्ये जे वरिष्ठ सांगतात त्याच पद्धतीने पावलं ही भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता, महायुतीतला प्रत्येक कार्यकर्ता हा नेहमी उचलत असतो. परंतु आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक चांगलं वातावरण हे संपूर्ण सिंधुदुर्गामध्ये झालं आहे, याची मी नक्कीच वाहवा करेन. विशाल परब आणि त्यांच्याबरोबरच्या सहकाऱ्यांनी संपूर्ण सावंतवाडी या मतदारसंघामध्ये केलेला प्रचंड प्रवास आणि त्यांनी दोन उपक्रम या संपूर्ण सावंतवाडीमध्ये सुरू केलेत. आजचा हा रुग्णवाहिकांच्या संदर्भातला असणारा उपक्रम असेल किंवा गोशाळेच्या संदर्भातला उपक्रम की जो 1 तारखेला होणार आहे, हे सर्व उपक्रम हे तुम्हाला आम्हाला सर्वांना ऊर्जा देणारे असे उपक्रम आहेत आणि या सर्व उपक्रमाबद्दल विशाल परब आणि त्यांच्या संपूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सर, एक प्रश्न फक्त आहे, अहवालाचा प्रश्न.
प्रश्न आज नको.
चलो, चलो, चलो.
चला, चला.